मला खूप समाधानी आहे आणि तू जे गरीब लोकांसाठी हे जे करू राहिला त्यात खूपच समाधानी आहे आणि शेतकऱ्याची सेवार्थ सेवा आहे आणि विनामूल्य सेवा आहे, त्याबद्दल मी तुझ्यावर अतिशय खुश आहे. आणि शेतकरी पहिलेच त्रस्त आहे, त्यातून तू हा उपक्रम चालू केला, थोडासा तरी दिलासा शेतकऱ्याला तुझ्यापासून मिळू शकतो. या टाकरखेड गावामध्ये मी टाकरखेडचा रामदास किसनराव वाघ हा शेतकरी आहे आणि शेतकरी खूप अडचणीत आहे.
चालू आहे, बरोबर.
विनामूल्य सेवा चालू आहे.
बरोबर.
माझ्या दोन्ही शेतातली तूर विनामूल्य आणलेली आहे.
बरोबर. किती पैसे खर्च होत होते?
2,000 रुपये खर्च होत होते.
ते वाचले तुमचे?
ते वाचले आज.
बरं बरं, ठीक आहे.
चिखली तालुक्यातील टाकरखेड मुसलमान येथील क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते व शेतकरी पुत्र गजानन तोरमल यांनी गोरगरीब शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठी मोफत ट्रॅक्टर सेवा देऊन सामाजिक आदर्श प्रस्थापित केला आहे. सोंगणी केलेला तूर, हरभरा, गहू हा शेतमाल ते आपल्या ट्रॅक्टरमधून मोफत घरपोच करीत आहेत. सरकारने नांदलेल्या व निसर्गाने आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभ्या केलेल्या शेतकरी वर्गाला त्यांच्या या उपक्रमाने मोठा आधार प्राप्त झाला आहे. सध्या शेतातील तूर, हरभरा, गहू पिकांची काढणी सुरू आहे. त्यामुळे हा शेतमाल घरी नेणे शेतकरी वर्गासाठी जिकरीचे काम असते. त्यासाठी ट्रॅक्टर मालक मोठ्या प्रमाणात बिदागी घेतात. त्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे भाडे परवडत नाही. शेतकऱ्यांची ही परिस्थिती पाहता क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते गजानन तोरमल यांनी 11 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी 2025 या कालावधीत गोरगरीब शेतकऱ्यांसाठी शेतमाल शेतातून घरी पोहोचवण्याकरता मोफत ट्रॅक्टर सेवा सुरू केली आहे. हाच शेतमाल घरी न्यायचा असेल तर 1000 ते 1200 रुपये घेतले जातात. त्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांनी गजानन तोरमल यांचे आभार मानले आहेत. त्यांच्या या सेवेची माहिती परिसरात कळताच दररोज 10 ते 12 शेतकरी त्यांना फोन करत असून गरजू शेतकऱ्यांचे शेतातील पोते ते स्वखर्चाने घरी नेऊन टाकत आहेत. खरे तर आजच्या महागाईच्या जमान्यात कुणी कोणाला 10 रुपये देखील फुकट देत नाही, परंतु गजानन तोरमल यांच्यासारख्या दातृत्वशील युवा नेतृत्व ट्रॅक्टरच्या डिझेलसाठी देखील खिशातून पैसे घालून गोरगरीब शेतकऱ्यांचा शेतमाल शेतातून घरी पोहोचवण्याचं काम करीत आहे. त्यांच्या या कार्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं जोरदार कौतुक होत आहे. गजानन तोरमल यांनी आठवडाभर मोफत ट्रॅक्टर सेवेचा शेतकऱ्यांसाठी उपक्रम राबवून संपूर्ण चिखली तालुक्यात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. विशेष म्हणजे गजानन यांचे वडील हे दोन्ही डोळ्याने अंध असून त्यांची सेवा देखील गजानन हे जीव लावून करतात. आजची शेतकऱ्याची बिकट परिस्थिती पाहता गजानन यांच्या सामाजिक जाणीवेबद्दल शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Live Maharashtra Zone न्यूजसाठी चिखली तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.